पेटी उघडताना कधीही हे बघा पेटी डायरेक्ट आशी उघडू नका किंवा आशी उघडू नका उघडून दाखवा आता पेटी उघडताना जे आहे ना कधी बी आपण ज्या साईड नाही त्या साईडच्या अशी पेटी उघड हे okay. कशासाठी एखाद्या वेळेस काही साप ते त्याच्यात जाऊन बसू शकते अशी मला माझ्या आणि अनुभव okay. तर ज्यावेळेस आपण असं उघडतो त्यावेळेस ते, ते डायरेक्ट आपल्यावर आटकले असलं तर आपल्या लक्षात येतं आपण असं टाकून बाजूला बघ ही महत्वाची अशी पेटी उघडायची बऱ्याच वेळेस तिच्यावर उघडताना असं झाकण ठेवायचं आता बघा ही जी आहे पेटी हा तर आता मी हे पूर्ण पोतं करून बाजू ठेव जर आपल्याकडे फिडर नसाल तर ही जी पन्नी आहे ह्या पन्नीत आपण काय करतो साखरेचा सा पाक करतो आणि काट्याच्या आणीनं असं बांधून दोन चार पाच सहा शिद्रे पाडून तिला इथं जर ठेवली तर हे कृत्रिम खाद्य म्हणून ते तिचा उपयोग करते ती आपण बाहेर बी देऊ शकतो आता आमच्याकडे जास्त असल्यामुळं एक तर आम्ही ही पद्धत वापरतो किंवा मग बाहेरून येऊ ह्या पद्धतीत तुम्ही मध्ये सुद्धा ठेवू शकता हे फिडर आहे ह्या बाजूला ठेवल्यान ती पेटी साफच करायची बाजूला ठेव लव खाली सांगाल ती भागात हे बघा ह्या पेटीला जागा नव्हती बरं का तर मधमाशाने हे बाजूला पोळं वाढतात आपली वाट पाहत नाही त्याच्यासाठी तिला कधी बी लक्ष ये देऊन एक हे द्यायचं याला मेनपात्र लावून द्यायचं कारण त्यावेळेस तिचं काम कमी होत हे देताना हे पोळं असं द्यायचं नाही हे पूर्ण साफ पाहिजे आता मी ना चाको आणला नाही सोबत हे चाकून यानं साफ करून द्यायचं हे जुनं पण याला ठेवायचं नाही कारण जी मधमाशीचा आतला शत्रू मेन किट ती मेन किट जुन्या मेनाला लवकर लागते त्याच्यासाठी आपण जे पोळं आहे हे पोळ जास्त जास्त एकटे दीड वर्ष वापर नाही म्हणजे फ्रेम होती म्हणजे अख्खा डब्बा वर्षानंतर बदलायचं का नाही नाही फक्त हे पोळं तो पाठ हा हा ओके ओके आणि ओके आता हे एक ते दीड वर्ष का वापरायचं तर हे जे पोळं मधमाशी ज्यावेळेस बनवती मेनापासून बनवती ती पण तिची इतकी मेहनत व्हायला जाते तुमच्या माहितीच तो सांगतो मधमाशीला एक थेंब मध आणण्यासाठी कमीत कमी तीन हजार ते छत्तीसशे फुलाला भेट द्यावा लागते तिची इतकी मेहनत असते आणि हे तिचे घरं आहे हे घरं बनवण्यासाठी तिला हे जर एक किलो मेणाचं पोळं असेल तर एक किलो मेण बनवण्यासाठी मिनिमम दहा ते बारा किलो मध तिला एक्स्ट्रा खावा लागतो त्यावेळेस तिला आठ मेनग्रंथी असतात पायाला त्या मेनग्रंथीतून ती मेन सरवून हे तर हे त्याच्यासाठी आपल्याला तिची मेहनत वाचवायची हा हायस्टूल असतो हा ठेवताना काही विशेष काळजी घ्यायची का खाली ठेवताना खाली ठेवताना अशा ए शेप मध्ये एकाला एक, एक जोडून ठेवलाय तुम्ही अशाच ठेवायच्या काय अशा ठेवण्यापेक्षा आता आपण इथं आपल्याला सुविधा उपलब्ध नाही आम्ही काय करतो एक तर याची दुसरी रिकन पेटी घेतो किंवा अशीच एक ह्या असती त्याला घेऊन आणि त्याच्यात ठेवतो आणि नंतर पेटी साफ झाल्याच्या नंतर ते इकडे टाकतो किंवा आपण या आकाराची एक दुसरं नुसती फ्रेम बनवून घेतली त्याच्यावर लटकवल्या तरी चालेल ना पण म्हणजे सरळच्या सरळ राहाव्यात ओके हा मध आहे आहे हा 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 जो चमकणारा आणि बंद केलेलं स्टॉक म्हणल्यापेक्षा हा परिपूर्ण मध हा मध बनवताना आता हा कच्चा मध म्हणतो आम्ही हा मध आणताना मधमाशी ज्या वेळेस फुलातून मकरंद घेऊन येते त्यावेळेस त्याच्यात ऐंशी टक्के पाणी आणि वीस टक्के मधाचं प्रमाण असतं आणि ज्यावेळेस ती इथं आणून एकशे वीस वेळा पोटात घेते एकशे वीस वेळा बाहेर सोडते पंखाच्या हवाच्या साह्यानं ती पाण्याचं प्रमाण त्याच्यातलं घटवते आणि ज्या वेळेस ऐंशी टक्के मध आणि वीस टक्के पाण्याचं प्रमाण असेल तो कधीही खराब होणारा म कधी हिचं सगळ्यांनी निरीक्षण करून घ्या राणी माशी कशी का ओळखायची ती आकाराने सगळ्यात मोठी असते तिचा मागचा जो भाग आहे हा सोनेरी कलरचा असतो आणि तो लांबट असतो

ही बघा ही वॅक्स मॉथ ची आळी आहे ज्याच्यामुळे या सगळ्या माश्या मेलेल्या आहेत पेटी साफ झालेली आहे पेटी साफ झालेली आहे पेटीत हे मधमाश्याचे पोळ ठेवताना हे बघा हे महत्वाचं आहे आता हे या याच्यासाठी सांगतो की हे जी जाते आपली ही एपिश मेली हे इटालियन बीज आणि ही जी समोरच्या पेटी दिसते हे सातेरी तर याच्यात काय आहे का हिचं जे अंतर आहे हे दहा एम एमचं असतं आणि याला बी पेच म्हणतात हे बघा हे वर म्हणजे अंतर आहे असं हे इथं गेल्यावर खाली बारीक होतं ओके तर हे याच्यासाठी ठेवलेलं हे की माझ्यासाठी नाही वर जाड आणि खाली बारीक हा तर हे दहा एम एमचं हे बी बीपेच म्हणतात हे पोळं ठेवताना पोळं हे याला प्रत्येक पोळा एकूण आला याला खेटला पाहिजे याच्या येत मध्ये त्यांना फेरासाठी अंतर असतं म्हणजे दोन फ्रेम एकामेकांना एकदम खेटू नये म्हणून केलं असावं नाही वरून वरून खेटून असावं आणि खालून मोकळा असावं असं असे आहे हा, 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 हा।, हा लक्षात वरून खेटून खालून मोकळं असं ठेवायचं कारण काही जण काय करतात चुकीची पद्धत काही जण काय करतात पोळ्यात अंतर करून ठेवतात तर ते अंतर का नाही ठेवायचं कारण अंड अंड ह्याचं इथं नाही तिथं नाही त्या पिटीला ती एक साफ करा ना ती करतो ती करतो इकडे जाते हा इथे पण एक बघा वॅक्स वॅक्स तर आता ही प्रत्यक्षिकाची पेटी आहे पण समजा ही आपली पेटी असेल तर आत्ता जी आपण फ्रेम टाकली ती खालून काळी तुम्ही म्हणला ते मध पूर्ण काळ होतं तर अशी अशा अशी पेटी असं फ्रेम टाकायची नाही का दीड वर्ष जुनी असावी ती काही नाही मध नाही खराब होते ना त्याच्यावर वॅक्स मोज जो आहे हा मेन खेळा हा ते लवकर लागतो

वॅक्समोट लावून देत नाही पेटी उन्हात असो थंडीत असो या पावसात असो कुठल्याही वातावरणात पेटी असली हे असं जर मी तुम्हाला जो बिपे सांगितला अशा पेटीचा ते एकदम खेटून असला ते बिपे पोळ खेटून असले आणि त्याच्यावरून पोत टाकलं का मधमाशी मद मधलं टेम्परेचर पस्तीस शेषाउच्च्या आत आणि सदोतीस शेलशाउंचा वरती जाऊन देत नाही म्हणजे आपण आपल्या शेतात ठेवताना मधमाशा अशा उन्हात जसं ठेवल्या तसं ठेवू शकतो उन्हात ठेवल्या तर त्याच्यावरून पोत असावा आणि त्याला वल्ल करून टाक ते पोत कंटिन्यू वल्ल असावा का आणि साधारण दोन पेट्यांच्या मध्ये किती अंतर असावं म्हणजे अशा दोन पेट्या ठेवायच्या हे बघा तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे दोन पेट्याच्या मध्ये मिनिमम चार ते पाच फूट अंतर असावं okay. जर एकाच ठिकाणी तुमचं मधुबन असेल तर मधुबनात पेटी ठेवताना जिजॅक पद्धत असावी आता ही याच्यानुसार तुम्ही अडजस्टमेंट केलेल्या पेट्या पण ही जी पद्धत आहे आता इथं अंतर खूप आहे त्याच्यामुळे याला प्रॉब्लेम नाही अंतर खूप आहे पण ही चुकीची पद्धत पेटी ठेवताना झिक जॅक म्हणजे एक इकडे असेल तर एक तिकडे असं अशी आणि मध्ये अशी ओके आता ही रांग आहे ही रांग जर अशी असेल हा याच्यामध्ये चार फूट पाच फूट जरी अंतर असेल हा तर ही पेटी ठेवताना दोन मागची जी पेटी रांग आहे ती दोन पेट्याच्या मध्ये मध्ये असेल ओके ओके सावली सावली डंख आत आहे आता ही माशी मरणार आहे हो। माशी आता ते लगेच बघा ते झालेली जखम साफ करतात आणि पान घेत आहेत आणि पान कुस्करून त्या जखमीवर लावतात यांनी वास निघून जातो त्या डंखाचा आणि इतर माश्या त्याच्यावर काम करणार नाहीत आता परत चावायला येणार नाही पण ही जी आहे पहिले माशी बघितली ही नवीन राणी माशी ही okay. आणि नवीन नवीन माशी ओके okay. तर ती अंडे घालू शकत नाही कुठली आहे पण नाही ना मला चावली आता मग अशी आपण खराब पेटी पाहिली आणि ही सी पेटी हॅलो सगळी स्वच्छ आहे त्या मनानी नमस्कार कोकण मध्ये सुद्धा आपल्याला काही प्रकारचे कशातरी साहे यांनी दर वेळला ही फ्रेम साफ करून घ्यावी म्हणजे ही फ्रेम एक्स्ट्रा असूच नाही ज्या वेशिला मेन पत्राला आपण हे पाहिजे असं हे याला अंडा हे परत त्या ह्याच मेन किडा मेन किड्याचा हे अंडा आहे ओके आणि ह्या अशी कमी फ्रेम असली तर हिच्यात मेन पात्र टाकताना सुद्धा या अशी साफ असावी हिच्यात सुद्धा हे बघा आता हे मेन कीड बनत हे बघा ओके ओके त्याच्यात नाली पाहिजे त्याच्यामुळे आता ही मेन कीड इथे लागते ओके ही लागली आ, याला काही औषध करता येतं का जे मधमाशांना हानिकारक नाही पण यांना आहे नाही असं काही करता येतं कारण जे औषध आहे त्यांना माशाला हानिकारक आहे दोन ठिकाणी ते अनुचित प्रकार तुम्ही उकळत्या पाण्यात जे म्हणलात ते करू शकतो ते एकदम व्यवस्थित कारण गरम येणार की ते मरून जातात आणि ते अंडे सुद्धा मरून ते नसतो प्रकारची फ्रेम स्वच्छ करून उकळत्या पाण्यात थोड्या ठेवून लगेच बुडून लगेच बुडून लगेच बाहेर काढायचे आधी एकदम ऊन आज जर तीन दोन तीन घंटे ठेवलं तरी की हे होती ही जी माझी राहिलेली हा ती काढून घ्यायला पाहिजे साफ करून घेऊन आपण बाजूला फिडिंग दिली होती विचार मासे बसत नव्हते आणि हे याच्यात उन्हामुळे ते घेत नाही त्याच्यामुळे आपण याच्यात टाकतो सर साखरेचं का गुळाचं आहे हे साखरेचं आहे आणि मूळ मुद्दा एक लक्षात घ्या गुळाचा पाक कधीही मधमाशीला द्यायचा नाही द्यायचा नाही ओके गुळाचा पाक देणं हे पूर्णतः हा चुकीचं आहे ओके कारण जर तुम्ही गुळाचा पाक दिला तुम्ही म्हणसान गुळ हा माणसाच्या शरीरासाठी चांगला आहे माणसाला शुगर होते मग आपण गुळ घेतो पण गुळात उष्णता जास्त असल्याने गुळाचा पाक दिल्याने मधमाशीला हगवण लागून मधमाशी वीक होते okay. मधमाशी काम करत नाही okay. तेच प्रमाण जर वीक पेटीला गेलं दिला गेलं तेच वीक पेटीने घेतलं कारण तिला जर खाद्य नसेल तर भुकाच्या आशेने ती घेते ती साठवून ठेवते पण अशा वेळेस तिला हगवण लागून वीक होऊन मधमाशीची पेटी नष्ट होते okay. त्याच्यासाठी विशेष करून गुळाचा पाक हा मधमाशासाठी वीस समाधान आहे अजून एक सर एक प्रश्न आहे जर हा पाक आपण ठेवला तरी मधमाशा बाहेर जाऊन काम करतात का का फुकटचं अन्न मिळालं म्हणून ते जात नाही असं होतं मधमाशी कधीही आयशी नाही आयशी नाही ओके मधमाशी जन्माला आल्यापासून मरेपर्यंत अजिबात झोपत नाही ओके जर तुम्ही आर्टिफिशियल कृत्रिम खाद्य जरी दिलं आणि बाहेर नैसर्गिक खाद्य उपलब्ध जर असेल तर तुमच्या कृत्रिम खाद्याला ती तोंड सुद्धा लावणार नाही त्याचा वास सुद्धा घेणार नाही okay. yeah. मग जगावण्यासाठी द्यायचं तिला आपल्या हे पर्याय okay. जर, पर्या जर निसर्गात खाद्यच नाही जसं जून ते सप्टेंबर पाऊस चालू असतो तेव्हा हे पराग किंवा बाहेर फुलं कमी असतात किंवा हे असतात तेव्हा एक ढगाळ वातावरण असल्यास फुलात मकरंद नसतो नेक्टर नसतो ढगाळ वातावरणात अशा वेळेस तुम्ही चा वापर करू शकता किंवा आठ दे ते दहा दिवस चार दिवसापेक्षा अधिक जर पावसाचा धडका असेल तर अशा काळात तुम्ही ही हे जरुरच आहे तर आपण तुम्ही देताय त्याच्यामध्ये किती पाणी किती साखर सेम प्रमाण असावं पाण्याचं त्याच्यापेक्षा जास्त तरी झालं चालत तुम्हाला साधी पद्धत सांगायची जर झाली तर आपण गुलाबजामूला जसा पाक करतो त्या पद्धतीचा पाक सर कायम फिडर शेवटचा असावं का माशाची जिथपर्यंत वसत आहे माशाची जिथपर्यंत पोळ आहे ते पोळ चपल्याच्या नंतर एका बाजूला लास्टला प्रमाणात त्याला धूर दिला गेला पाहिजे जर एकदम स्ट्रॉंग वसत असेल तर तिला थोड्या प्रमाणात असा धूर देऊन घ्यायचा कारण हे स्मोकर नाहीये आता इथं आपण स्मोकर हे करू शकलो नाही कारण जास्त जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ऐवजी जसं आपला देश जुगाड देश म्हणून ओळखला जातो तसं हे एक जुगाड आहे तर मधमाशीला धूर देताना जास्त प्रमाणावर धूर देऊ नये okay. कारण जास्त धूर दिला तर ती मतिमंद होते आणि ती दिशा भटकते तिला तिची वसाहत नाही ती वसाहत विसरते त्याच्यासाठी धूर हा एकदम कमी पद्धतीत द्यायचा त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त हा धूर देऊन दाखवतो फक्त उदबत्तीचा धूर सुद्धा पुरेसा आहे उदबत्तीचा स्मोकर शेतकऱ्यांनी स्मोकर खर्च करणं अपेक्षित नाही तर हे थोड्या प्रमाणात असं तिला वरच्या साईट फक्त असा धूर दिला हे बघा मधमाशी अशा लगेच खाली होत्या आणि हे होऊन लगेच चालला जातं धूर जर जास्त डोळ्यात हो गेला तर मधमाशा आंधळ्या सुद्धा होतात okay. त्याच्यामुळे जास्त धूर हो देऊन नाही okay. तर मधमाशाला खाद्य हे ते मध तेल बिया बियाण्याच्या पिकावर भरपूर प्रमाणावर मध मिळतो जर तुमच्या मधुबनापाशी पण मी पेटीवर तुम्हाला खाद्याचं प्रमाण सांगतो एकरी जर दोन पेट्या असन सूर्यफूल तीळ मवरी तेल बियाण्याच्या जवळ जेवढे बी तेल बियाण्याची पिकं आहे त्याच्यावर मध अतिप्रमाणात मिळतो तर दोन पेट्या जर असल तर तुम्ही आठ दिवसात पेट्याची कंडिशन जर दहा कोळावर असाल आणि तिला जर तुम्ही सुपर लावला तर आठ दिवसात सुपरमधून तुम्ही <laughs> वीस किलो मध एका पेटीपासून उत्पादन घेऊ शकता महाराष्ट्रात महाराष्ट्रात कुठंही पण खाद्य तिला दोन पेट्याला मिनिमम एक तेल बिया